नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे की E W S प्रमाणपत्र हे कसे काढायचे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच E W S प्रमाणपत्रासाठी आपण जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे तर ती तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. त्यासोबत जो फॉर्म असतो तो फॉर्मसुद्धा तुम्हाला त्यासोबत अटॅच करून तो तुमच्या तहसील ऑफिसला जमा करावा लागतो. तर त्यासाठी कोणते डॉ डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे, त्यानंतर जे फॉर्म आहे तो सुद्धा फॉर्म कुठून काढायचा आहे आणि जे ते शपथपत्र असते ते शपथपत्र तुम्हाला कुठून काढायचे आहे, हे जे शपथपत्र मी दाखवत आहे अशा प्रकारचे हे शपथपत्र असते आणि हे तुम्हाला याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. तर ही तुम्हाला कुठून डाउनलोड करायची याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्कीच कमेंट करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे mahaonline. तर मी ते mahaonline डायरेक्टली टॅब असल्याकारणाने इथे mahaonline लॉग इन सर्च करायचं आहे. तर मी ते mahaonline लॉग इन सर्च करून घेत आहे. तर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे तुम्हाला तुमचा V L E user I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे याआधीसुद्धा आपण व्हिडिओ पाहिलेला होता. तर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये यायचं आहे आणि सर्च बारमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे E W S. तर तुम्ही इथे बघू शकता फर्स्ट नंबरचंच ऑप्शन आलेलं आहे E W S दहा टक्के सर्टिफिकेट महाराष्ट्र. तर इथं तुम्हाला अशा प्रकारे आधी तुमची जी लँग्वेज आहे ती इंग्लिश करून घ्यायची आहे. तर मी इथे लिंग इंग्लिश करून घेत आहे. त्यानंतर हे डॉक्युमेंट्स आपण पुढे काय अपलोड करायचे काय नाही ते सर्व आपण पाहणार आहे. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर जे पण तुमचं जेंडर हे असेल, उपाधी असेल ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तर श्री, मिस्टर, मिसेस जे काही असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचं नाव जसं का तसं तुम्हाला इथे टाकायचं आहे. जसं त्यांच्या जे पण इतर डॉक्युमेंट असतील त्यावर तुम्हाला असेल त्याच्या टी सीनुसार किंवा आणखी काही तुमच्याकडे असेल तर त्यानुसार तुम्हाला इथे टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, तर इथे तुम्हाला स्पेलिंग व्यवस्थितरित्या इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मराठीमध्ये इथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. जर मराठीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर कंट्रोल वाय दाबून तुम्ही इथे मराठी कीबोर्ड हा आणू शकता आणि तुम्ही मराठीमध्ये टाईप करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. लक्षात द्या, वडिलाचं नाव तुम्हाला पूर्णतः टाकायचं आहे, जसं त्यांच्या वडिलाच्या डॉक्युमेंट्सवर असतील किंवा टी सी किंवा त्यांची कास्ट असेल किंवा आणखी काही इतर डॉक्युमेंट्स असतील त्यांच्या वडिलाचे, तर तुम्ही त्यानुसार इथे नाव टाकायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला त्यांची जन्मतारीख टाकायची आहे. तर लक्षात द्या, अप्लिकेंट जर जो ज्या पण मुलाचे किंवा मुलीचे तुम्ही E W S प्रमाणपत्र काढत असाल तो जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला इथे अप्लिकंट डिटेल्समध्ये त्यांच्या वडिलाची डिटेल्स द्यायची आहे. माझे जे कॅन्डिडेट आहे ते अठरा वर्ष कंप्लीट असल्याकारणाने मी त्यांच्याच नावाने इथे अर्ज करणार आहे, त्यामुळे मी इथे त्याची डेट डेट ऑफ बर्थ टाकणार आहे. जर तुम्ही इथे अठरा वर्षापेक्षा कमी व्यक्तीचे काढत असाल तिथे तुम्हाला संपूर्ण याच्यामध्ये त्यांच्या वडिलाची डिटेल्स भरायची आहे आणि वयसुद्धा त्यांच्या वडिलाचे टाकायचे आहे. तर मी ते अठरा वर्ष कंप्लीट असल्याकारणाने त्यानंतर त्यांचं ऑक्युपेशन, तर फार जर तुम्ही वडिलाच्या नावाने अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे स्टुडंट जे पण त्यांचं ऑक्युपेशन ते सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते मुलाच्याच नावाने अर्ज करत असल्यामुळे इथे स्टुडंट टाकलेला आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D mandatory नाही, जेवढं मॅन्डेटरी असेल तेवढाच फिल करायचा आहे. तुम्हाला यू आय डी नंबरसुद्धा सोडून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा, तर तो जो पण त्यांच्या आधार कार्डनुसार ॲड्रेस असेल, जो पण तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून वापरत असाल, सॉरी जे पण ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही जे पण डॉक्युमेंट्स देत असाल ते तुम्हाला इथे त्यानुसार इथे संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा. तर जेवढं मॅन्डेटरी असेल तेवढं फिल करायचं. तर मी इथे रुरल विभ विभागातून येत असल्याकारणाने डायरेक्टली त्यांच्या गावाचे नाव टाकलेलं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचा तालुका जो पण असेल तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर गाव सिलेक्ट करून घ्यायचा आणि पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर त्यानंतर इथे बेनिफिशरी, तर बेनिफिशरी जर तुम्ही अर्ज अठरा वर्षापेक्षा जर कमी व्यक्तीचा काढत असाल तर तुम्हाला इथे वरती आपण फादर्सची डिटेल दिली आहे, तर इथे बेनिफिशरी सन करायचा आहे. तर मी इथे सेल्फ असल्याकारणाने स्वतःच अर्ज करत असल्या असेल तुम्ही जर अठरा वर्षापेक्षा जर कमी वे जा जास्त असलेल्या व्यक्तीचे जर तुम्ही काढत असाल तर तुम्ही इथे सेल्फ निवडू शकता. तर इथे सन जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला इथे अशा प्रकारे डिटेल द्यावं लागेल, त्यांचं नाव वगैरे व्यवस्थितरित्या फिल करावं लागेल. तर मी इथे सेल्फ असल्याकारणाने इथे सेल्फ टाकलेला आहे. सेल्फ जर टाकला तर तुम्हाला इथे काही पण फिल करायची गरज नाही, फक्त तुम्हाला मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल. तर मी ते सेल्फ असल्याकारणाने अठरा वर्ष पूर्ण असल्यामुळे जो पण अप्लिकंट आहे त्यामुळे मी ते सेल्फ निवडलेला आहे. तर इथे मी मोबाईल नंबर हा टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे जे पण अप्लिकंटची असेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे जे पण डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचे आहे. इथे लक्षात द्या, बेनिफिशरीची डिटेल बर्थ टाकायची आहे. जर तुम्ही इथे मुला लहान मुलाचे जर काढत असाल तर इथे लहान मुलाची डेट ऑफ बर्थ द्यायची आहे. जर तुम्ही सेल्फ म्हणजेच जो व्यक्ती अठरा वर्ष कंप्लीट असेल त्याची जर काढत असाल तर आता मी जे काढत आहे त्या व्यक्तीचे अठरा वर्ष कंप्लीट असल्याकारणाने मी डायरेक्टली त्यांचं इथे सेल्फ निवडलेला आहे, त्यामुळे त्यांची डिटेल्स इथे ॲटोमॅटिकली आली आहे. काही डिटेल्स तुम्हाला इथे फिल करायचे आहे. त्यानंतर ज्यांचं जे पण ऑक्युपेशन असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर स्टुडंट असल्याकारणाने मी ते स्टुडंट सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर जर तुम्ही इथे तुमचा ॲड्रेस जर करस्पॉन्ड ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला ते येस राहू द्यायचा आहे, जर नसेल तर नो करायचा आहे आणि ॲड्रेस व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. तर मी ते येसच एकच असल्याकारणाने येस केलेला आहे. त्यानंतर जर तुम्ही इतर मायग्रेट असाल किंवा काही असाल तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही अदर स्टेटमधून आला असाल तर तुम्हाला इथे टाकावं लागेल. जर तुम्ही अदर स्टेटमधून आला नसाल तर तुम्ही इथे डायरेक्टली नो राहू शकता. तर मी इथे नो असल्याकारणाने नो ठेवायचा आहे. लक्षात द्या, इथे मायग्रेट जे इतर स्टेटमध्ये राहा काही दिवस राहिलेले आहे त्या व्यक्तीसाठी हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथे तुम्हाला इतर व्यक् स्टेटमध्ये जर तुम्ही राहिला नसाल तर तुम्ही इथे तो ऑप्शन नो सोडून सोडून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची कास्ट जी पण असेल ती कास्ट, तर इथे मी मुस्लिम असल्याकारणाने जो पण माझे कॅन्डिडेट आहे ते मुस्लिम असल्याकारणाने मी इथे मुस्लिम त्यांची कास्ट ही टाकून घेत आहे. तर तुम्हालासुद्धा हा सुद्धा ऑप्शन मॅन्डेटरी आहे, हा तुम्हाला फिल करावाचाच आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बेनिफिशरी फादर डिटेल्स, तुम्हाला इथे बेनिफिशरी फादर डिटेल्स जे काही असेल ते तुम्हाला त्यांच्या जो पण प्रूफ असेल त्याच्या लिव्हिंग किंवा तुमच्याकडे जे पण डॉक्युमेंट्स असेल त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. तर मी ते वडिलाचे नाव त्यांच्यानुसार टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, व्यवस्थित त्या फिल करून घ्यायचं आहे. तर मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. जर येत नसेल तर तुम्ही कंट्रोल वाय दाबून तुम्ही मराठी कीबोर्ड हा आणू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे जे पण त्यांची डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. लक्षात द्या, इथे फादरची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जो पण ज्या पण व्यक्तीसाठी तुम्ही अर्ज करत आहे त्यांच्या वडिलाची डिटेल्स तुम्हाला फिल करायची आहे. त्यानंतर मेल फिमेल जे काही असेल ते तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचं जे पण ऑक्युपेशन असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. फार्मर असेल तर फार्मर. तर माझे जे कॅन्डिडेटचे व्यक्ती आहे, बाबा आहे, ते फादर्स आहे, ते शेती करत असल्याकारणाने मी ते फादर्स सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली इथे हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन तुम्हाला पुन्हा फिल करायचा आहे, बेनिफिशरी फादर डिटेल्स, सॉरी इथे ॲड्रेस टाकायचा आहे. जो पण त्यांच्या वडिलाचा ॲड्रेस असेल, त्यांच्या लिव्हिंगवर असेल, जो पण असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे त्यांचा व्हिलेज टाकलेला आहे. त्यानंतर त्यांचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर तुम्हाला जो पण व्हिलेज आहे ते व्हिलेज सिलेक्ट करायचा आहे आणि इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर वडिलाचं जो पण कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जो पण त्यांचा त्यांच्या वडिलाचा जो पण कास्ट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही इथे मुस्लिम असल्याकारणाने इथे मुस्लिम टाकून घेत आहे. त्यानंतर लँड डिटेल्स हा वगैरे ऑप्शन फिल करायची काही पण गरज नाही. तुमच्याकडे जमीन असली किंवा नसली तरी तुम्हाला हा ऑप्शन फिल करायचा नाही, कारण हा मॅन्डेटरी नाही. जेवढं मॅन्डेटरी असेल तेवढंच फिल करायचं आहे, इतरस्त माहिती भरत बसायची नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जर लँड डिटेल्स आणखी आहे का तर तुम्हाला येस नो करायचं आहे, तिथे नाहीच राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पण इन्कम असेल ते तो इन्कम टाकायचा आहे. जर तुम्ही सॅलरी पर्सन असाल तर सॅलरी पर्सनमध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे जर काही एंटरप्राइजेस असेल, जर काही बिझनेस असेल तर तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर जर तुमची ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीपासून जर काही उत्पन्न असेल तर ते तुम्हाला इथे इथे टाकायचं आहे. तर माझे जे कॅन्डिडेट आहे त्यांचं उत्पन्न जे दाखवलेलं आहे ते तुम्हाला इथे शेतीमध्ये दाखवलेला आहे. तर उत्पन्न तुम्हाला तहसीलदाराचे उत्पन्न हे काढावं लागते, यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला असणे अनिवार्य आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक एक वर्षाचे उत्पन्न असणे जरुरी आहे, ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर मी इथे जो पण त्यांच्या इन्कममध्ये दाखवलेले असेल रक्कम ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. ती टाकल्यानंतर इथे तुम्हाला बाकी आणखी काही तुमचे इन्कम स्रोत असेल तर ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर समावेश करा यावर क्लिक करायचं. जर तुम्हाला अशा प्रकारचा काही ऑप्शन असेल तर हा मॅन्डेटरी असल्याकारणाने इथे बाकीच्या जागी झिरो झिरो करून घ्यायचा आहे. तर मी इथे झिरो झिरो करून घेत आहे. त्यानंतर समावेश करा यावर क्लिक करायचं आहे. समावेश करा यावर क्लिक केल्यानंतर click here to upload document यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगत आहे, सर्वात आधी जर तुमच्याकडे जे आपण व्यक्ती जे तुम्ही काढत आहे बोनाफाईड असेल तर बोनाफाईड अपलोड करा. जर बोनाफाईड नसेल तर ओरिजिनल टी सी तुम्हाला अपलोड करायची आहे, एक पण झेरॉक्स अपलोड करायची नाही, संपूर्ण डॉक्युमेंट्स हे तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचे. तर माझ्याकडे इथे बोनाफाईड असल्याकारणाने मी इथे बोनाफाईड अपलोड करून घेणार आहे. तर जिथे पण असेल ते तुम्हाला इथे बोनाफाईड अपलोड करून घ्यायचे आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या फिल करायचं आहे. संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स एक पण अपलोड करायचे नाही, सर्व ओरिजिनल अपलोड करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला अप्लिकंटचं बोनाफाईड अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे बोनाफाईड नसेल तर तुम्ही जे पण त्यांची ओरिजिनल टी सी असेल तर ती टी सी अपलोड करू शकता, म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. तर मी ते जिथे पण त्यांची टी सी असेल किंवा बोनाफाईड असेल ते अपलोड करणार आहे. तर माझ्याकडे बोनाफाईड असल्याकारणाने मी ते बोनाफाईड अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे बोनाफाईड नसेल तर तुम्ही इथे टी सी अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला वडिलाची टी सी अपलोड करायची आहे. जिथे पण त्यांची वडिलाची टी सी असेल तर तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तुम्ही इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट सेट केलेला आहे आणि इथे तुम्हाला वडिलाची टी सी ही अपलोड करायची आहे. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं अशा प्रकारे इथे अपलोड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाची डिटेल्स, आजोबाची जर लिव्हिंग असेल तर ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. जर ती नसेल तर तुम्ही अधिकार अभिलेख पंजी किंवा बंदोबस्त मिसाल जो पण तुमचा एकोणीसशे पन्नासचा पुरावा असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या आजोबाचं, तर मी इथे प्रायमरी टी सी म्हणून त्यांच्या आजोबाची टी सी इथे अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे हे पण असेल ते तुम्हाला इथे अपलोड करू शकता. तर इथे तुम्हाला त्यांच्या आजोबाची टी सी अपलोड करायची आहे. आधी मुलाची टी सी किंवा बोनाफाईड किंवा वडिला, त्यानंतर वडिलाची टी सी, त्यानंतर आजोबाची टी सी, त्यानंतर तुम्हाला एक राशन कार्ड हा सुद्धा मॅन्डेटरी ऑप्शन आहे, हे सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं. जिथे पण त्यांचं राशन कार्ड असेल ते अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे राशन कार्ड हे अपलोड करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे राशन कार्डसुद्धा अपलोड करून घ्यायचं. राशन कार्डसुद्धा खूप मॅन्डेटरी ऑप्शन आहे, राशन कार्ड असणे जरुरीचं आहे यामध्ये. त्यानंतर तुम्हाला तीन वर्षाची इन्कम अपलोड करायचं आहे. जिथे पण तुमचं सॉरी एक वर्षाचं उत्पन्न असेल तरी चालेल, तुम्हाला तीन वर्षाची गरज नाही, एकच वर्षाचं उत्पन्न अपलोड करायचं आहे. तर जिथे पण असेल तुमचं तीन वर्षाचं उत्पन्न ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एक तीन एक वर्षाचे उत्पन्न अपलोड करायचे आहे तहसीलदाराचे, ते सुद्धा तुम्हाला आधी काढून घ्यायचे आहे, तर ते तुम्हाला इथे अपलोड करायला लागेल. त्यानंतर तुम्हाला हा जो इथे सेल्फ डिक्लेरेशनचा आहे हा ऑप्शन सिलेक्ट करून एक तुम्हाला इथे सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म हा अपलोड करायचा आहे, त्यालाच स्वयंघोषणापत्रसुद्धा म्हटले जाते. तर ते तुम्हाला कुठून डाउनलोड करायचे त्यासाठी तुम्हाला न्यू टॅब ओपन करायचा आहे आणि महा सी एस सी मराठी अशा प्रकारे सर्च करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही डायरेक्टली त्यावर क्लिक करून डायरेक्टली त्या पेजवर येऊ शकता. तुम्ही ते डायरेक्टली तुम्हाला कशा प्रकारे सर्च करायचं तुम्हाला यामध्ये भरपूर सारे मॅटर मिळून जातील. जर तुम्हाला काही ॲफिडेविट वगैरे तयार करायचं असेल, विवाह नोंदणी किंवा नवीन वीज कनेक्शन किंवा शेतीवर तुम्हाला पीक कर्ज घ्यायचं असेल तर सर्व प्रकारचे ॲफिडेविट आपण यामध्ये प्रोव्हाइड करत असतो. तर तुम्हाला महा सी एस सी मराठी अशा प्रकारे सर्च करायचा आहे आणि फर्स्टच आपला ब्लॉग मिळेल, त्यावर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा ब्लॉग ब्लॉग मिळेल. यामध्ये फर्स्टच आपली पोस्ट आहे, त्यावर क्लिक करायचं आणि इथे तुम्ही ई डब्ल्यू एस पोस्ट आहे यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. इथे आपलं जर तुम्हाला आता स्वयंघोषणापत्र अपलोड करायचं डाउनलोड करायचं आहे त्यासाठी मी इथे खाली लिंक दिली आहे, इथे दोन लिंक दिलेली आहे, एक स्वयंघोषणापत्र इथे सुद्धा लिंक दिली आहे आणि खाली एक इथे सुद्धा लिंक दिली आहे. इथे तुम्ही दोनपैकी एक कुठे पण क्लिक करून हे स्वयंघोषणापत्र इथे डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे स्वयंघोषणापत्र पी डी एफ स्वरूपात दिलेले आहे, हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. इथे तुम्हाला पॅरेंट्सच्या नावाने फिल करायचं, लक्षात द्या, इथे पॅरेंट्सचं नाव टाकायचं आहे, जे पण वडिलाचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचं वय, त्यानंतर त्यांची पोटजात जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांचा व्यवसाय टाकायचा आहे, त्यानंतर त्यांचा ॲड्रेस जो पण असेल तो टाकायचा आहे आणि त्यांचं जे काही उत्पन्न असेल जे आपण कॉलममधून तुम्हाला उत्पन्न मिळत असेल, कृषी असेल तर कृषीचासुद्धा तीन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, तो तुम्हाला इथे व्यवस्थित त्या फिल करायचा आहे. त्यानंतर तुमचं ठिकाण टाकायचं आहे आणि जर अठरा वर्षापेक्षा जर जास्त असेल व्यक्ती तर तो डायरेक्टली इथे अप मुलगा सिग्नेचर करणार. जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला इथे वडिलाच्या नावाची सही करायची आहे, तर वडिला वडील इथे सही करतील. त्यानंतर दिनांक वगैरे टाकून इथे तुम्हाला हा डॉक्युमेंट्स अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे हे मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहे, त्यावर तुम्ही बघून सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे मी तुला तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. तर यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहे एक वडील मुलाची बोनाफाईड किंवा टी सी, त्यानंतर वडिलाची टी सी, त्यानंतर आजोबाची टी सी असेल तर ती अपलोड करायची आहे. त्यानंतर जर तीन असेल तुमच्याकडे तर अधिकार अभिलेख पंजी वगैरे जे पण एकोणीसशे पन्नासचा पुरावा असेल तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. मी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स इथे अशा प्रकारे हे अपलोड करून घ्यायचे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे दाखवलेले आहे तर यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डॉक्युमेंट्स दिलेले आहे, ते व्यवस्थित त्या बघा, तेच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तुमच्या डिस्ट्रिक्टनुसार काही डॉक्युमेंट्स हे वेगळी असू शकतात. त्यानंतर तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे, तर फोटोसुद्धा वेबकॅमने शक्यतो वेबकॅमने फोटो अपलोड करा.
यामध्ये डायरेक्टली फोटो अपलोड करू नका. तर फोटोचा साईज तुम्हाला कसा सेट करायचा ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तो जिथे पण तुमचा फोटो स्कॅनिंग असेल तो तुम्हाला इथे अपलोड ओपन करायचा आहे, ओपन विथ पेंटमध्ये करायचा आहे. ओपन विथ पेंट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फोटो मिळेल. तर तो तुम्हाला आधी क्रॉप करून घ्यायचा आहे. मी इथे क्रॉप करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा क्रॉप करायचा आहे. क्रॉप केल्यानंतर तुम्हाला इथे रिसाईजवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एकशे साठ पिक्सल सेट करायचे आहे. तर इथे एकशे साठ करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एकशे साठ केल्यानंतर खाली ही जी टिक आहे ही टिक काढून घ्यायची आणि इथे दोनशे यावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला दोनशे टाईप करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर सेव्ह ॲज यावर क्लिक करायचं. सेव्ह ॲजवर क्लिक केल्यानंतर अप्लिकंटच्या नावाने तुम्हाला अशा प्रकारे इथे सिग्नेचर ही सेव्ह करून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ही सिग्नेचर अपलोड करायची आहे. जिथे पण त्यांची सिग्नेचर आली असेल ती तुम्हाला इथे बघून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. मी ते सिग्नेचर जी आली आहे ती अपलोड करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सिग्नेचर मिळेल. त्यानंतर अपलोड करा यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर ओके करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर समावेश पुढे सुरू यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पण तुमचं ओ ई वॉलेट असेल त्यामधून तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचं तेहतीस रुपये साठ पैशाचं. आणि त्यानंतर ही प्रिंट तुम्हाला घ्यायची नाही. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे सुरू यावर क्लिक करायचं आहे. पुढे सुरू यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ही जी प्रिंट आहे ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. आणि ही प्रिंट नाही, तुम्हाला मी जे डॉक्युमेंट्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि त्याची प्रति झेरॉक्स एक एक झेरॉक्स काढायची आहे आणि ती तुम्हाला या फॉर्ममध्ये नाही, मी तुम्हाला एक आणखी फॉर्म देणार आहे. तो फॉर्म तुम्हाला कुठून डाउनलोड करायचा ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची, याची प्रिंट करून घ्यायची आहे आणि ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. तर मी इथे प्रिंट करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट करून घ्यायची आहे. प्रिंट केल्यानंतर आपल्याला आता जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला कुठून डाउनलोड करायचा आहे तर ते सुद्धा इथे सांगणार आहे. तर ही प्रिंट घेऊन घ्यायची आहे. तर मी इथे प्रिंट घेऊन घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व पर्याय दाखवा यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, सर्व पर्याय दाखवा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल, ते एक अर्ज आणि एक पोचपावती. तिथे अर्जावर क्लिक करायचं आहे आणि ही जी प्रिंट आहे ही पूर्ण प्रिंट घ्यायची आहे. यामध्ये फोटो वगैरे संपूर्ण आलेला पाहिजे आणि ही प्रिंट तुम्हाला अशा प्रकारे ही प्रिंट घ्यायची आहे पूर्ण. याच्यामध्ये दोन पेज दिलेले असतात. या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे फोटो वगैरे आले पाहिजे. याच्यामध्ये जर फोटो येत नसेल तर एकदा पुन्हा रिफ्रेश करून घ्या आणि हे फोटो इथे आलेला पाहिजे. तर मी इथे पुन्हा कॅन्सल करून घेत आहे आणि पुन्हा प्रिंटवर क्लिक करून घेणार आहे. तर मी इथे पुन्हा प्रिंटवर करून घेत आहे. तिथे तुम्हाला अशा प्रकारे प्रिंट केल्यानंतर अशा प्रकारे हा संपूर्ण फोटो आले पाहिजे. आणि हे जी दोन पेजेस आहे हे दोन पेजेस आणि यासोबत जे काही आपण डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील तर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे तेवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये अटॅच करायचे आहे. आणि तुमच्या जे पण तह तहसील ऑफिस असेल त्या तहसील ऑफिसला तुम्हाला इथे जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.